आपण ज्या पद्धतीने माझं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल आपले सगळ्यांचे मी अंतर्मनातून आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्या आपल्या भाषणातून त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. जे करायचं होतं ते करून दाखवलं. माझ्या दृष्टिकोनातून गरीब माणसाला त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्याइतकं पुण्याचं काम दुसरं कुठलंच नाही. पण येता जाता माणूस खासदार होतो नसतो, मंत्री होतो नसतो. आज मी ज्या पदावर, आज मी ज्या उंचीवर मला हजार शत्रू आहे, हजार कुटुंब त्यापेक्षा अधिक असतात. ज्यांना हे आश्चर्य वाटतं की सुजय विखे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला, वरती आल्यानंतर अनेक असे लोक आहेत ज्यांना या सुजय विखे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो, शिर्डीमध्ये ओळखला जातो, आमच्या लाडक्या बहिणीमध्ये ओळखला जातो, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो, काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाचं कल्याण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ही भूमिका माझी आहे. ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांची आहे. ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे. आणि हीच भूमिका पार पाडत चाळीस वर्ष या परिसराने आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच परिवारावर विश्वास ठेवला, एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्याला सत्ता दिली. आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडे राहायला एक इंच जागा होती तो आजपासून वीस लाख रुपये अर्ध्या गुंठ्याचा मालक म्हणून या मुंबई शहरातून जाणार. ही गोष्ट अशक्य होती, शक्य होती हे मला माहिती, पण ही गोष्ट फक्त आणि फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली. या बाबतीत कुठलीही शंका नाही. साईबाबा आहेत म्हणून आमच्यासारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होतं की त्याला या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही, त्याला शिर्डीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही. हे शक्य करून देण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादाने आम्हाला भेटली आहे आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करत आहोत. आज राजकीय व्यक्ती त्यांना आपण घरे देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांचा कदाचित आज या शेवटचा आठवडा या शिर्डीमध्ये असेल, पण या शिर्डीच्या विकासामध्ये, हे सगळ्या शिर्डीची सृष्टी उभारण्यामध्ये, शिर्डीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा जर कार्यकर्त्यानंतरचा, नामदार साहेबांच्या नंतरचा कोणाचा असेल तर ते आहे आपले शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश दिघे साहेब. एक असा अधिकारी ज्याच्याबद्दल शिर्डीमध्ये कोणी वाईट बोलत नाही, एक असा अधिकारी ज्याच्यावर शिर्डीचा कुठलाच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही, आणि असा अधिकारी ज्याच्या निगराणीखाली झालेले रस्ते पाच पाच वर्ष पूल येऊन देखील फुटत नाही, अशा प्रकारचा अधिकारी आपल्याला मिळाला, हे पण साहेबांना आशीर्वाद. आणि म्हणून मी माझं भाषण झाल्यानंतर पहिला सत्कार जो कोणाचा होणार असेल तर तो सतीश दिघेंचा होईल. कारण की आज जरी ते भविष्यामध्ये काही आठवड्यानंतर आपल्यामध्ये नसणार, आमचा प्रयत्न आहे की त्यांना इथे ठेवलं पाहिजे, पण शेवटी माणूस प्रगती करतो. त्यांची पदोन्नती झाली, त्यांचं प्रमोशन झालं, कदाचित त्यांची बदलीही होईल, पण जे काम त्यांनी शिर्डीसाठी केलं, इथं फक्त एकही माणसाने सांगावं या अधिकाऱ्यांनी पैसा खाल्ला, इथं फक्त एकही माणसाने सांगावं की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट दर्जाचं होतं, आमच्या रक्तात ते नाही. गटारीमध्ये पैसे खाणार आम्ही नाही, अंगणवाडीमध्ये पैसे खाणार आम्ही नाही. आज स्वतः विखे पाटील परिवार वर्षाला पंचवीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी पंचवीस लाखामध्ये पाच अंगणवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. आम्ही जाहिरात काढली, जेव्हा पाच अंगणवाडी आपण बांधल्या, मला ते म्हणजे त्यांना कोणी येणार नाही, तुम्ही चालवायला काय म्हणजे थांबा, एकदा जाहिरात करून पाहू की कोण शिर्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे येतं. एकदा जाहिरात काढली, दोनदा जाहिरात काढली, तीनदा जाहिरात काढली, पण एक रुपयाच्या खिशातून कोणी द्यायला तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी तयार झालं नाही आणि परत तुझे विकेलाच यावं लागलं, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ही या शिर्डीची वास्तविकता. मतं मागायला सगळी येतील, प्रत्येकाला नगराध्यक्ष व्हायचंय, प्रत्येकाला उपनगराध्यक्ष व्हायचंय, पण तुमचं जीवन आणि तुमच्या मुलाला जर उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त विखे पाटील परिवारच होऊ शकतो, हे मी तुम्हाला सांगतो. आम्ही या ठिकाणी काम करत असताना कुठल्या स्वार्थामध्ये काम करतो. बाबांनी जोपर्यंत काम करायची सेवा करायची संधी दिली तोपर्यंत आम्ही काम करत आहोत. बाबांनी जोपर्यंत आशीर्वाद तोपर्यंत आम्ही काम करतो. अनेक लोकांना असं वाटतं की यांच्या घरी सत्ता का? तुम्हाला हा गैरसमज आहे, तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक ठिकाणी खुर्चीवर बसायचं. तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्र पाहिजे. पण माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबद्दल नाही, माझी लढाई कुठल्या पक्षाबद्दल नाही, माझी लढाई कुठल्या विचाराबद्दल नाही. माझी लढाई यासाठी आहे की जर मी या खुर्चीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्या गोळीबार होईल. हे थांबवण्यासाठी सुजय विखे आपल्या मुली रात्री बारा वाजेपर्यंत बाहेर मोकळ्या होणार आहे म्हणून सुजय विखे लढतो. या शिर्डीमध्ये पत्र्याच्या खोलीमध्ये राहणारा माणूस वीस लाख रुपयाच्या जागेमध्ये आरसीसीच्या घरामध्ये म्हणून सुजय विखे लढतोय. सुजय विखेचा स्वार्थ कोणाच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही. मला बंगला बांधायचा नाही, माझ्याकडे बाबांनी दिलेलं भरपूर आहे, मला पैशाची आवश्यकता नाही. माझा खर्च अतिशय कमी आहे. ज्यांनी माझ्याकडे मला वीस वर्षापासून जे माझ्याबरोबर काम करतात, माझ्या अंगावर हेच कपडे, मी कधी दाढीला खर्च नाही, केस कापत नाही, चपले माझ्या फाटके, मी खासदार होतो तरी असंच आहे आणि माझी घर तरी असंच आहे. तरी सुजय विखेची ओळख त्याच्या कार्यामुळे आहे, कुठल्या कपड्यामुळे नाही. आमचे पदाधिकारी कपडे सहाशे टाकत होते तेव्हा सुद्धा मी फाटले कपडे घालत सांगा. आमच्या कार्यकर्त्यांना भारी गाड्या झाल्या तरी आपण कमी भारी गाड्या तेव्हा फिरतो. आता भारी भारी गाडी होती. मला लढा हा शिर्डीच्या संरक्षणासाठी. ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झाले त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार इथं आवाज करू शकला नाही. ही सुजय विखेचं काम. आणि मी आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना खुला आव्हान देतो की पुढच्या सहा महिन्यांमध्ये इथून निघून जा, नाहीतर एका एकाला पकडून बाहेर काढून बाहेर हाकलणार. ही ताकद सुजय विखे पाटील. आम्हाला नको वाळूचे धंदे करणार, मटक्याचे धंदे करणार, आम्हाला त्यांचं मतदान नको. आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे. या शब्द मी तुम्हाला दिला तो पूर्ण सुजय विखे करून टाकला. राजकारण जाती आणि धर्माच्या नावावर केलं जाऊ शकत नाही. या शिर्डीमध्ये साईबाबांच्या शिकवण सबका मालिक एक, हे सर्व धर्मासाठी या शिर्डीमध्ये एकोपाने राहतात आणि हा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून सर्व धर्म जातीच्या लोकांना विखे पाटील संरक्षण केला. फक्त.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी S R B न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.